चला तर उन्हाळा सुरू झालेला आहे आणि वाळवणीच्या पदार्थांना सुद्धा करण्यासाठी उत्सुकता सगळ्यांची वाढलीच असेल. तर आज आपण सगळ्यात सोप्या पद्धतीने शाबूचे पळी पापड बघायचे, जे की बटाट्याचा किस घालूनही तेवढेच पांढरे शुभ्र दिसणार आणि खाताना सुद्धा खुसखुशीत लागणार. जेव्हा तुम्ही तेलात टाकणार तेव्हा तिपटीनं फुलणार असा हा साबुदाणा पळी पापड. त्याची तुम्हाला मी कृती आणि बऱ्याच बारीक सारीक इथे ट्रिक तुम्हाला मी सांगितल्या, त्या फॉलो केल्या तर नक्कीच तुमचे पळी पापड छान खुसखुशीत होणार. तर त्याच्यासाठी सगळ्यात आधी 1 किलो साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा पळी पापड करताना साबुदाणा हा आवर्जून रात्रीच भिजवायचा, जेणेकरून तो आतपर्यंत मऊसूद असा भिजतो. जर आपण सकाळी तो भिजवला तर तो तितकाही चांगला भिजत नाही. म्हणजे सकाळ सकाळी लवकर जर करायचा असेल तर रात्री असं घ्यायचं आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ साबुदाणा चोळून धुवायचा, जेणेकरून त्याचा स्टार्च, त्याचा जो पांढरेपणा आहे ना असा जो आलेला आहे तो गेला पाहिजे. म्हणजे पळी पापड जे तुमचे आहेत किंवा साबुदाणा पापड आम्ही त्याला भातवड्या असं म्हणतो, तर त्या भातवड्या तुमच्या ज्या आहेत ना अगदी पांढऱ्या शुभ्र होतं. तर आता बघू शकताय 2 ते 3 वेळा साबुदाणा भिजून घेतला आणि मी अगदी आपल्या हाताच्या बोटाची जी वरची कांडी असते ना तेवढं पाणी वर येईपर्यंत रात्रभर असा शाबू भिजवून घेतलेला आहे. एवढं पाणी आपल्याला साधारण त्याच्यात ठेवायचं आहे. अगदीही फडफडीत शाबू इकडे भिजवायचा नाही, कारण आपल्याला त्याचे पातळ पापड करायचा. तर सकाळी बघू शकताय साबुदाण्यात थोडंसुद्धा पाणी नाही आहे आणि साबुदाणा सुट्टा पण आहे आणि तो मऊसूद असा भिजलेला पण आहे. जे बघा तुम्ही माझ्या हाताला तो चिकटलेला दिसतोय, कारण आतपर्यंत मऊ साबुदाणा भिजलाय. इकडं मी 2 बटाटे मोठे, 1 किलोला मोठे 2 बटाटे म्हणजे पाव किलो बटाटे ना चांगले खिसले आणि ते बटाटे 4 ते 5 वेळा मी पाण्यातून धुवून त्याचा सगळा स्टार्च काढलेला आहे. आणि इकडे आता पाणीसुद्धा तापायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यात चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. उन्हाळा कामाला शक्यतो करून मोठं मीठच तुम्ही वापरा, जेणेकरून बरोबर होतं. आणि जी काही उन्हाळा कामं असतात त्याला मीठ अगदी बेताचं वापरायचं. त्याच्यानंतर इकडे आता जो काही शाबू होता ना तो मोकळा केला, पाणी छान उकळलेलं होतं, मीठसुद्धा विरघळलेलं, म्हणून आता सगळा शाबू मी त्याच्यात घातलेला आहे. आणि तीच टिप मी तुम्हाला सांगत होते की कोणतंही उन्हाळकाम करताना तुम्ही मिठाचं प्रमाण कमीच ठेवा. तो पदार्थ वाळवणीचा कोणताही पदार्थ वाळला ना की तो खारट लागतो. आत्ता सध्या जरी आपल्याला मीठ कमी लागत असेल ना तर तो खारट लागतो, पण जसजसा तो वाळवेल आणि ठेवणीला वर्षभर राहील तसतसं त्याचं म्हणजे खारटपणा वाढतो, म्हणून मीठ थोडं बेताचं टाकायचं. तर आता बघा ह्या क्षणाला ना वरती तुम्हाला दिसत असेल की पाणी पाणी पांढरं झालेलं आहे, कारण ते शाबूचं सगळं बाहेर सुटलेलं असतं. तर इकडे बघा उकळी येत येत आणि सतत हलवत राहायचं, कारण जर पातळ भांडं तुम्ही घेतलं असेल तर नक्कीच ते करपेल, म्हणून खाली चिटकू नये शाबू म्हणून पण सारखं हलवत राहायचं. आता जो काही बटाट्याचा खीस आहे तो टाकून घ्यायचा आहे. एक 3च मिनटं पाण्यात शाबू टाकल्यानंतर आपल्याला ते वैरायचं आहे आणि मग खीस टाकायचा आहे. खिसाची पण मी टिप्स तुम्हाला सांगितली की 5 ते 6 वेळा तो बटाटा ह्या पाण्यातून त्या पाण्यात असा धुवून घ्यायचा, तेव्हाच तुमचे पापड बटाटा घालूनही पांढरे शुभ्र होतील. तुम्ही डायरेक्ट खिसलं किंवा 1-2 पाण्याने बटाट्याचा किस धुवून याच्यात टाकला तर तुमच्या पळी पापडाचा म्हणजे शाबूच्या पापडाचा जो आहे ना रंग असा चॉकलेटीच येणार, पांढरे शुभ्र असे होणार नाही. तुम्हाला जर तिखट हवे असतील तर नक्की ह्याच्यात मिरच्या थोड्याफार वाटून टाकल्या मिक्सरवरती बारीक मिरचीचा कूट करून तोही चालतो. मिठाचं प्रमाण बघत राहायचं, खाऊन बघायचं. आता मला थोडं मीठ कमी वाटलं म्हणून मी त्याच्यात मीठ घातलं, सगळं व्यवस्थित झालं. आता फक्त आपल्याला 7 मिनटं हे मिश्रण उकळी येईपर्यंत मध्यम गॅसवरती, बारीकही नाही आणि मोठाही गॅस नाही, मध्यम गॅसवरती अशा पद्धतीने बघा शिजवून घ्यायचं. या पद्धतीने जेव्हा आपण पापड करतो ना भातवड्या, तेव्हा एकदम छान खुसखुशीत होतात. अगदी पातळ घातल्या तर त्यानं म्हणजे तुमचं मिश्रण जर पातळ झालं तर थोडं गार होतोपर्यंत तसंच ठेवा आणि नंतर थंड झाल्यावर घाला. आणि तुमचं मिश्रण अशा पद्धतीने जर घट्टसर असेल तर पटापट ह्याचे पापड घालून घाला, म्हणजे कसं ते व्यवस्थित असे पडतात आणि जाड होत नाहीत. कधी कधी आपल्याला पापड दिसताना पातळ दिसतो पण झाल्यानंतर तो मात्र जाड होतो, तो काही म्हणजे खुसखुशीत लागत नाही. आणि अगदी जास्त पातळ जरी तुम्ही पापड घातले याचे तर काय होतं, तेलात टाकल्यानंतर करपतं. तर आता बघा इकडे माझं थोडंसं मिश्रण जे आहे ते घट्ट वाटत होतं म्हणून गरम पाण्याचाच वापर करायचा. कोणतंही उन्हाळकाम करताना शक्यतो गरम पाणी वापरायचं. तर आता जे काही साईडला मी पाणी काढलेलं ना ते ओतलं आणि आता बघा एक जवळजवळ ही गोष्ट ही प्रोसेस व्हायला फक्त 10 मिनटं लागली. 10 मिनटानंतर बारीक उकळी त्याला आलेली आहे आणि आता गॅस बंद करून पटकन वरती असं पेपरवरती घालायचं. शक्यतो करून प्लास्टिकच्या कागदावरतीच भातवड्या घालायच्या, कारण साडीवरती किंवा असं कापडावरती घातल्या तर ते व्यवस्थित निघत नाहीत या पद्धतीने. आता बघा गरम गरम सालपापड्या आपण इकडे घालून घेऊया. छान खुसखुशीत टेस्टी होतात. अगदी साधी सोपी पद्धत आहे. साबुदाणा व्यवस्थित भिजवायचा. बटाटे बऱ्याच टिप्स मी तुम्हाला दिल्या आहे. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचा किस बटाट्याचा आणि मग घालायचा, म्हणजे असे पांढरे शुभ्र पापड होतात. मिठाचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित. आणि बघा इकडे अगदी असं पटकन सोडायचं गरम असताना, म्हणजे ते व्यवस्थित गोल होतात आणि नंतर त्याची म्हणजे जास्त जाड पण होत नाहीत आणि जास्त पातळही नाही. तर अशा पद्धतीने पळी पापड जे काही शाबूचे आहेत ते तुम्ही करू शकता. बघा एकदम छान असे मी ते घालून घेत आहे. तर बरोबर 1 किलोच्या प्रमाणात तुम्हाला मी शाबूचे पापड दाखवले आहेत, पाव किलो बटाटा मिश्रण. तर इकडे बघा व्यवस्थित असे पापड मी सगळे घालून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, काही कमेंट्स असतील तर जरूर करा आणि नवीन कोणी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर अशा पद्धतीने बघा सगळे पापड करून झालेले आहे आणि 1 किलोत एवढे भरपूर सारे पापड झालेले आहेत. अगदी व्यवस्थित गोल एकसारखे झालेले आहेत. वाळल्यानंतर हे खूप छान होतात, पांढरे शुभ्र दिसतात आणि खुसखुशीतही लागतात.